बघू शकता कांदा कापून झाल्यानंतर आता घेतलाय टोमॅटो कापायला आणि टकलानी बघ मस्त खावायला घेतलंय. काय टकला? खा टकला.
अगं मावशी सात पेरू जाता ना हो ताई.
अरे मला बघ ना.
मावशी सात पेरू झाले त्यांचे. अरे बाबा, अरे बाई चार कुठे एवढा एवढा केला बाई मला खरंच. हात दे हो माझी कापलेली पोरं.
बाय. नीट कर रे, केस जलशील. Happy birthday to you, happy birthday to you. Hello guys, Anil Salvi आपल्या तुमचं मनापासून स्वागत आहे. आता तुम्ही नुसता ट्रेनमधूनच ब्लॉगला सुरुवात करतोय, म्हणजे पार्ट टू असेल हा दुसऱ्या दिवशीचा. आता दाखवतो तुम्हाला काय काय होतं. आम्ही बनवणार थोड्या वेळाने भेळ. मावशी शोधायला गेले कांदे वगैरे, आली ना तर दाखवतो तुम्हाला. काहीच बघू शकता मस्तपैकी आम्ही घेतलंय कांदा कापायला. <laughs> सेकंड दुसरा दिवस ट्रेन मधचा आमचा. भेल बनवायला घेतलंय कांदा.
ए सरबत पण करू नये आ नंतर आई ते सांग
टकला ए टकला करू जे सरबत करू. टकला ए टकला ये ये
जेवणाची ऑर्डर नाही. जास्त नको आंबट करू, साखर औषध आहे. तो चाचू पण असं
टकला टकला
बघ मारते बघ कुत्र्याने, बघ डोक्यावर मारते.
टकला टकला. बघू शकता कांदा कापून झाल्यानंतर आता घेतलाय टोमॅटो कापायला आणि टकलानी बघ मस्त खावायला घेतलंय. काय टकला? खा टकला.
बाय माखन बाय उतर खाली.
मोबाईल तोडशील. टकला बघ कसं चमकतंय पूर्ण. चल टकला. बघा मस्त टोमॅटो कापून घेतलंय भेल बनवायला. मावशी बघ कशी लपून लपून बघते मागशी. काय टकला टकला मावशी बघते लपून लपून.
खूपशे खूपशे खूपशे.
मस्तपैकी एकदम साधी भेल तयार झालेली आहे आमची. मावशी गेले चमचा आणायला, दाखवतो भेल कशी तयार. हे चिवडा आहे, हे कुरमुरा आणि हा चमचा. चला पटापट खाऊन घेतो. जर तुम्हाला खायचं असेल तर या खावाला. टकला आला टकला पाहिजे का?
फायनली पोहोचलोय आता आम्ही लोणावळ्यामध्ये. बघू शकता व्ह्यू कसा आहे. गेला व्ह्यू
लोणावळा तुम्ही बघू शकता, तुम्हाला तिकीट द्यायचं थोडीफार भेटेल.
बघा,
अरे पेरू हॉटेल
व्ह्यू बघू शकता कसा एकदम क्रेझी आहे आणि पूर्ण धोका धोका एकदम भारी आणि मस्त थंडावा सुटलाय. पायी सरण्याची भीती वाटते, दुसरा काहीच ना. काहीच बघा पेरूवर चुमडी चालली सगळी, इथं पण चुमडी चालले, डेंजर एकदम. ट्रेन मध्ये सगळं काय भेटतं,
ओय, तो मला हे केलास.
एक्स्ट्रा देते ते आपल्याला. मग काय आता दोन तर फेकलं समोर, एखाद एक्स्ट्रा दिला तर काय वाईट आहे औरा.
ओय, पन्नास रुपये.
डेंजर एकदम सीन.
पाच किती पाच घेतले एकशे साठ रुपये दे.
आता डब्याने येशील, डब्याने येशील.
नाही, त्यांनी घेतले जास्त. काय बाई नुसतं गोंगाट असं नाही करायचं, एखादा माणूस बोलत नाही तर नुसतं फायदा घेतात त्याचा. ते त्यांनी पैसे देऊन मोकळे झाले ते ना पैसे मावशी. नाही ते मावशी पन्नास रुपये दे. तू पन्नास रुपये दे पहिले मला. हे दे मावशी पैसे, दोनशे रुपये दे. तुझे मी देते पैसे. अरे देईल बोलली तर देईल, तुला भरोसा आहे ना?
अरे बघू तर दे.
द्या इथं. झाले सात. पहिले दे तिथला दे.
बघू ना हे भैया मस्त होत.
मावशी ते दोन पेरू अ, किती घेतले? अजून एक पेरू दे.
देता का पन्नासला दोन?
यांनी शंभर शंभर दिले.
हे घे रे, जा घे.
हा दे, अजून एक दे, अजून एक दे, अजून एक दे.
हे नको बाबा, तिच्या हातातून नाही घे.
शंभरला तीन आहेत.
हे देता का पन्नासला दोन?
नाही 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 येत भाऊ, नाही येत.
दे ना मग आता एवढंच राहिलं दे ना.
नाही मी आणते माल, तुम्हाला पाहिजे ना आणते मी मोठा माल.
मोठा नको, बारीकच दे आम्हाला.
दे मावशी पन्नास. अगं मावशी सात पेरू झाले हो ताई.
अरे मला बघ.
मावशी सात पेरू झालेत त्यांचे. काय बाबा, अरे बाई चार कुठे? एवढा एवढा केला बाई मला खरंच.
हात दे.
नको तीन कशाला देते तुला ते बाच्या ताटपत्र बघ. सांगतीला का नाही खोटं नाही बोलत तिला पेरू दे, तुला पेरू देते संजीला का नाही पेरू?
काय झालं? मग झालं ना सात सात पेरू, एक एक्स्ट्रा दिला. नाही दे त्यातला, मी देते मोठा. काय बाबा यांनी येडं केलं बाबा.
छाता उससे ले लेना, रख लेना.
ये नहीं लेंगी.
अरे ले लेना, मैं जा रहा हूँ, उतर रहा हूँ, इसके लिए बोल रहा हूँ.
जा तू लक्ष्मी के पीछे, उसको बोल.
मैं उतर रहा हूँ, ले लेना ना थोड़ा, इसका काम कर देना.
मैं क्यों करूँ तेरा काम? मैं नहीं लेंगी.
अरे कल ले लेना थोड़ा. सुनो ना, मेरी गाड़ी स्लो होने वाली है, मैं उतर रहा हूँ, ले लोगे ना?
चार है.
आता आपण कल्याण स्टेशनला उतरायचं, मिनिमम सहा किलोमीटर राहिले. मावशी आहे ना, बाय करायचं आहे. बाय मावशी.
मी मावशी हो का?
ती मावशी मागं गेली बघ लगेच आपली. बाय मावशी, बाय ताई.
जा, येऊ नको परत.
तुम्ही उतरले कल्याणला कधी तुम्ही?
नाही, ते ठाण्याला उतरेन, मी कल्याणला उतरेन.
ते कल्याणला उतर, तो कल्याणला उतर.
बाय. मामाला बाय ना करस, बाय ना करत तू.
जस्ट पोचलोय घरी. ट्रेनमध्ये काय झालं माहिती आहे? कशाबद्दल भांडण झालं तर पेरू विकायला आलेली, तिच्याकडून शंभर रुपयामध्ये चार मागत होत्या. कोलिनबाई होत्या आपल्या वसईच्या, त्यासुद्धा फिरायला गेलेल्या मद्रास वगैरे दहा का बारा दिवस. तर त्या मागत होत्या आणि अर्धे पेरू किडलेले होते, तिने आमच्या समोर फेकून दिले ट्रेनच्या बाहेर, म्हणून त्या मागत होत्या. आम्हाला पण एक्स्ट्रा देणे, एक एक फेकून देण्यापेक्षा एक्स्ट्रा दे, आम्ही बघू जर किडलेलं आहे की चांगलं आहे. तो फक्त किडलेलं नव्हते, फक्त नरम होते ते. तर त्याच्यामुळे त्यांच्या जुपली, माझे एक पेरू दे नाही तर पैसे दे, पेरू दे ना. फक्त एक कॉमेडी म्हणून, म्हणजे एक मजा म्हणून झालंय, कोणी या गोष्टीला सिरियस घेऊ नका. फक्त एक त्यांचा जो संवाद झाला ना तो एक फनी म्हणून होता, या गोष्टीला कोणी सिरियस घेऊ नका. आणि ट्रेनच्या बाहेर निघाल्यानंतर मी काही शूट नाही केला, डायरेक्ट घरी आलो, पहिला जाऊन फ्रेश झालो. आत्ता ब्लॉग म्हणजे शूट करतोय, एकदम भारी. आणि ट्रेनमध्ये येताना खूप सारी मजा केली, पण प्रत्येक गोष्ट शूट करायला म्हटले. कर्जत आणि खंडाला यामध्ये जे काही धबधबे होते त्याचा व्ह्यू तुम्हाला आवडेलच नक्की, कारण की एकदम भारी व्ह्यू होता. आणि खूप सारे पर्यटन, खूप सारे लोक येतात म्हणजे तिथं धबधब्यावर, एकदम मजा करतात, बघायला एकदम अमेझिंग वाटलं आणि व्ह्यू तर एकदम भारी होता. चला आता जाऊ, जे बॅगमध्ये कपडे वगैरे ते काढू, धुवायला टाकू, म्हणजे जे तीन दिवसाचे होते. आम्हाला खूप साऱ्या गोष्टी फिरायच्या होत्या, पण काही कारणास्तव आम्ही प्लॅन चेंज केला. आणि आज सकाळी म्हणजे आम्ही ट्रेनमध्ये होतो तेव्हा आमच्या गावात पाणी भरलंय. जर कोणाकडे फुटेज असेल ना, स्टेटसला तर खूप जणांनी ठेवले, तर त्यातली मी एकाच फुटेज तुम्हाला दाखवेल आमच्या गावात किती पाणी भरलंय. आणि सर्वजण मलाच कॉल करत होते की व्हिडिओ काढायला व्हिडिओ, मी त्यांना सांगितलं तुम्ही व्हिडिओ काढा. आता कोणी काढले की नाही, जर काढले असेल तर ब्लॉग सेपरेट बनवेल. चला घरात जाऊ, कपडे काढून मग तुम्हाला पुन्हा भेट. तर जेवण करून आता चाललो बाहेर, पाणी खूप पडतंय, मगाच सुद्धा सकाळपासून खूप पाऊस पडलाय. तर मला दाखवेल मी, एक छोटीशी क्लिप आहे माझ्याकडे, ते तुम्हाला बघायला भेटेल. याच्या आधीमध्ये अख्खा गावामध्ये पाणी भरलेलं आहे, डेंजर एकदम. आणि प्रवास करून मला थकले त्याच्यामध्ये, आणि जास्त काय नाही, चालू थोडा खाली जातो, कारण की किती दिवस बाहेरच, म्हणजे चार पाच दिवस, दोन दिवस तर कंटिन्यू ट्रेनमध्येच गेल्यात, म्हणजे टोटल तीन दिवस ट्रेनमध्येच गेल्या, दीड दीड दिवस त्यामध्ये वाट लागले. आणि बघू शकता अजून पाणी पडतंय आणि इथपर्यंत पाणी आलेलं आमच्या घराच्या.
डेंजर एकदम सीन. तर जेव्हा फुटेज बघेल ना मी पूर्ण, म्हणजे दोन तीन बघितले ना मी, अजून खूप जणांनी काढल्यात, मला पाठवल्यात. तो ब्लॉग मी सेपरेट बन बनवणार आहे, तुम्हाला सकाळीच सांगितलं. चला आता थोड्या वेळ रस्त्यावर जाऊन येतो, कारण की मग किती खर्च आला ते पण तुम्हाला सांगतो. जर तुम्ही जर इथून तिकीट वगैरे रूम वगैरे बुक केले देवस्थानचे म्हणजे तिरुपती बालाजी ट्रस्टचे, तर तुम्हाला एकदम स्वस्तमध्ये पडणार आहे. नाहीतर मग प्रायव्हेट घेतले, आमचं कसं आयत्या टायमावर तिकीट बुकिंग नाही झालं ना, वाट लागली पूर्ण प्रायव्हेटमध्ये, खर्चही तेवढाच झाला. जर तुम्ही बुक केले तर दोनशे ते अडीचशे रुपयामध्ये तुम्हाला देवस्थानचे ट्रस्टचे रूम भेटणार, नाहीतर मग असे तुम्हाला दोन हजार तीन हजार रुपयामध्ये, जो आपल्या आपल्या इथं महिने भाडं आहे तिथं ते फक्त एका आठ तासाचं भाडं आहे. तर जाणार असेल तर तीन महिने आधीच बुकिंग करून जा, म्हणजे तुम्हालाही त्रास नाही होणार. आणि रूम शोधायला कसा डायरेक्ट ट्रस्टचे आहेत, मग तुम्हाला डायरेक्ट ट्रस्टच्या रूमवर जावं जाऊन तुम्ही तिथं रूम घेऊ शकता. पण ऑनलाईनच करावं लागतील, ऑफलाईन कुठंच भेटणार ना तुम्हाला. मस्तपैकी आल्यावर तुषार भाईच्या सोबत आणि नानी सोबत, नानी गेले दूध आणायला. अजून पाणी काय पूर्ण आटलेलं नाही, दाखवतो तुम्हाला.
नाला बघ भरले.
नाला तर भरले, नाला नको आता पाऊस पडतो भिजायला ना, पहिलाच आपल्याला प्रॉब्लेम झालेला. दाखवतो तुम्हाला पाणी बघ समोर किती आहे, बघू शकता पाणी किती आहे अजून, डेंजर एकदम. अजून पाणी वाहत येतं, डोंगराचं पाणी आहे पूर्ण, अजून पाणी आटलेलं ना बिलकुल, डेंजर एकदम. खड्डे पण तेवढंच भरलेले आहेत.
लोक असं झोपल्यासारखं चालतं.
नानी बोलतो का झोपल्यासारखं चालतं गाडीवाला समोरचा. खड्डे आहेत, काय करणार आणि पावसाचे दिवस आहेत. काहीच पोचलो घरात मगासपासून आणि मम्मीने घेतलं काहीतरी भाजी बनवला. काय घेतलं मम्मी?
नाही.
चण्याची डाळ, मग तुरीची डाळ.
चण्याची डाळ आहे का तुरीची डाळ आहे?
मला वाटलं चण्याची डाळ सेमच दिसतं ना ती जरा मोठी बारकी. चला थोडा वेळ झोप काढून घेऊ, मग नंतर भेटतो, कारण की जाम थकल्यावर आज ट्रेनमध्ये प्रवास केले ना त्याच्याबद्दल. आणि तुम्ही भांडण तर बघलं असेल, मजा सुद्धा आली असेल तुम्हाला. आणि पाणी तर तुम्हाला दाखवणारच आहे, दोन तीन वेळा बोललो, थोडासा दाखवलं मी. आता नाक्यावर गेलो तुषारच्या सोबत तेव्हा, त्याला झोप काढतो ना मग भेटतो थोडा वेळा. काहीच मस्तपैकी फ्रेश वगैरे झालो. आता चाललो तुषार एक लाडू घेऊन. तुषारला जाम बोलत होता मगाशी सुद्धा गेलो, लाडू नाही आणला, खायला नाही आणला. बरं नंतर येणार आहोत घेऊन. बॅग खाली करून ठेवले फक्त, दाखवायचं आहे देवाला, दाखवलं. चला आता आव्याला पण दोन द्यायचं, आव्याने पण सांग, ज्यांनी यांनी सांगितलं ना त्यांनाच आणले प्रसाद म्हणून, जरासंच आणले लाडूसाठी जाम त्रास झाला. चला भेटतो आता तिथं जाऊ. आणि बघू शकता नाना आले मस्त आहे की रिक्षा पुसाला, लय लवकर आला वाटतात नाना आज, आठ वाजल्यान तरी. चल जाऊ आपण आणि देऊ त्याला. दुसरं काय नाही घेऊन आलो मी त्याच्यामध्ये, लाया वगैरे जे कसं काहीच घेऊन नाही आलो, फक्त लाडू. पोचलो तुषार संजय, तुषारला मस्त पैकी दिला प्रसाद. आता चाललोय आम्ही सुशांतच्या बड्डेला. या याने फुगा गिफ्ट आणले बघायला या.
मस्त फुगा घेऊन बा, दुसऱ्याच्या वाटेला फुगा.
मग असं आम्हाला माहित आहे का सबस्क्राईब सरप्राईज काहीतरी भेटणार आहे सुशांतला. बघूया काय भेटतं सरप्राईज. नाना बोललेला काहीतरी then. मस्त. हॅपी बर्थडे सुशांत भाई.
हा thank you.
हे चांगला फोटो करा, बोलायला पाहिजे, फिल्टर लाव जरा.
हा फिल्टर नाही हा? लाव ना फिल्टर. तोंड बर डिलीट फोटो लागेल. ए फोटो डिलीट लागेल तुझं.
चांगला ना आला.
अजून कोण बाकी आहे का याचा? थांब ना, आयफोन मध्ये काढेल ना तुषार भाई.
तुषार दादा करते ते तुषार दादाच्या.
अरे ठेवतो फुगा बाजूला.
तो फुगा ठेवूनच टाकतो.
अरे फुगा ठेवतो बाजूला.
अरे तसंच चांगलं.
डेंजर कॅमेरामॅनच डेंजर ते. बड्डे व्हायला घाई झाले. काढू दे बड्डे.
नाही एक कपला दुसरे.
नीट कर रे, केस जलशील हं. वाटर लावशील सगळा.
हो, याचं कॉलेज जायचं पोरी पाठवायचं आम्हाला.
हा. धन्य रे तुझ्या माग.
फुकट केस बी चाललं नाही सु?
ए नाका लावशील हा?
इकडे बघा, इकडे बघा.
जा.
आरती जय शिव आता.
हातान घे हातान. हा इथं बघ समोर.
तू सांगशील.
इथं बघ समोर. ए एकदा बघ इथं. ओके ए नेक्स्ट चलो पलटी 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 पलटी.
पाठवलं फोटो.
डायरेक्ट युट्यूबला.
लवकर लवकर हा.
हे फोन केलता ना.
ब्लॅक कलर की ब्लू कलर मला काही समजत नाही.
मिडनाईट.
ब्लॅक आहे ना कलर?
मिडनाईट.
त्याच.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday. अरे जा जा का पटापट चला.
ए वसुंधरा फारा.
अरे भारी गिफ्ट आणले ना आणि मोबाईल.
कवर हो त्या.
तुझ्या केक खाली टाकतो.
ओप्पो. वा गिफ्ट भारी आहे. थांब ना जरा बघू दे ना गिफ्ट.
आणि आणि त्याला कोण?
थांब ना, नानाने दिले गिफ्ट, नाना खोलून दिले त्याला.
मध्ये मध्ये बोलता काही.
इथे त्याला दाखव कुठला.
कुठला दाखव, मस्त आहे की.
हा असा.
ओप्पो हा भारी.
मग कसा वाटला मला बड्डे म्हटलं तर?
चांगला वाटला वाटे.
आयफोन पाहिजे होता ना तुला?
फिफ्टीन प्रो जायचा होता ना.
आयफोन नंतर यायचा.
आम्हाला वाटलं सिक्स्टीन ला थांबले म्हणून बरं.
फिफ्टीन प्रो जायचा होता.
नाही, सिक्स्टीन प्रो मॅक्स घेऊ आपण. Waiting, weight weight weight.
दलिंदर बोल नको आपल्याला.
भारी येईल तुझी दलिंदर बोलतो, भारी येईल.
फोटो कोण करते नुसतं का?
कोणता फोटो काढेल तू? करा, माझा ब्लॉग झाला.
ये इकडं वा. थांबा जरा. थांब थांब, काही
तुला आता मस्त की मी केक भरवायला दाखवतो.
हा
आता उजी गेले, हे बघा, नाना ना नानाला कॅमेरा बनवले.
चला आता हॉटेलान इथले चालू. कुठलं हॉटेल आहे? चालू.
हे हॉटेल कुठले?
चालू.
हा लाव नाकाला. अरे केक वेस्ट नाही ना घालत एवढा.
लाव लाव लाव.
ना नको नको, हे नको नको, एवढा नको. चला हे आपण पण केक भरवू.
जा
दाखवतो मी तुम्हाला.
बरोबर.
हा बाई, कैसा लगा रे?
सुशांत चालू.
चला आता मस्त हात धुवून येऊ. आज मस्त बर्थडे सेलिब्रेशन झाला. चालू तुषारांच्या घरात परत, म्हणजे टाइमपास जरा करतो आणि मग तुम्हाला पुन्हा भेटतो.
चला तर मस्तपैकी बाहेरून जाऊन आलो. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.